अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या सुद्धा गावामध्ये भांडणं लावायचं आणि माझं घर, आमचं कुटुंब फोडण्याचा प्रयत्न आणि आपलं सगळं गाव साध्य करायचं होतं. अनेक वर्ष काकांनी संघर्ष केला, अनेक वर्ष मी समाजकारण राजकारण काम करतोय. तुमच्या सगळ्यांच्या जे साध्य करायचं होतं, जे भांडणं लावायची होती, ते आज लोक साध्य करतायत. आज मी जाहीररित्या सांगतो की मी या ठिकाणी थांबायचा निर्णय घेतलेला आहे. या गावा या गावाला अडचण निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी मी आज थांबायचा निर्णय घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये निवडणुका होतील जातील, पण माणूस आणि हे गाव एकत्र राहिलं पाहिजे, ही भूमिका या प्रभाकर पाटलाची आहे.
अविकाकांची तब्येत बरोबर नाही. ते प्रभाकरची माझी चर्चा झाली, त्याने सांगितलं की आपण हे करूया. जिल्हा परिषदेचं पद हे असण्यापेक्षा तुमच्या हृदयातलं जे स्थान आहे ना ते मला पाहिजे, ते जपत आलोय मी.